हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कोथिंबिरीची वडी करतोय. हे बघा, इथं मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली. हे तीळ आहेत, ह्या पाच सहा मिरच्या आहेत, थोडंसं खोबरं, आलं, मीठ आणि हा लसूण हे वाटून टाकायचे आपल्याला. आणि हे एक वाटी, मोठी वाटी डाळीचं पीठ आणि हे अर्धी वाटी समजा तांदळाचं पीठ आहे. ह्यात हे भिजवायचे, पण हे वाटण करून घेऊ आपण आणि ह्यात पाणी नाही घालायचं. गरज पडली तरच पाणी घालायचं, कारण कोथिंबीरीमध्ये सुकंच पीठ आधी भिजवून घ्यायचं. थोडंसं लागलं तर मग पाणी घालायचं. तर मी हे वाटून घेते आणि मग आपण पीठ भिजवताना बघू. हे बघा, हे वाटून घेतले. आता मी आपण भिजवून घेऊ. हे बघा, असं वाटून घेतले बारीक. कोथिंबीर घालून घेतली. आता आपण ह्यात हे तीळ थोडेसे घालणार आहोत आणि नंतर मग वडी थापल्यावर परत थोडेसे त्याच्यावर टाकायचे, म्हणजे ते नंतर चांगले दिसतात वर. हा बघा, हा ओवा. बाकी मीठ वगैरे तर त्यात वाटलंय आपण. कोथिंबीर धुतलेली असते त्यामुळे त्यात ओलावा असतो, त्याला पाणी घालायची गरज नाही लागत. नंतर अगदी थोडंसं गरज पडली तरच टाकायचं पाणी, नाही तर नाही टाकायचं. हे डाळीचं पीठ टाकते, हे तांदळाचं पीठ आहे. हे बेसन टाकून घेतलं सगळं मी. पाणी टाकायची गरजच नाही पडत त्याला. हे पण पीठ टाकून घेते. हे बघा, असा हा गोळा बनला. अगदी थोडंसं फक्त पाणी हाताला लावायचं शेवटी गोळा करायला. हे बघा, असं मस्त गोळा झाला. आता आपण इकडं हे कढईत पाणी ठेवले आणि इकडे कढईत पाणी ठेवलंय मी वाफवायला. आपण गॅस चालू करू आणि ह्या चाळणीमध्ये हे थापून घेणार आहे. फडकं आहे स्वच्छ आपलं उकडून घ्यायचे आणि इकडे पाणी तापायला ठेवले. आपण वळकट्या नाही करत आहोत, असं थापून चपट्या.
हे बघा, अशी थापली आणि मग त्याच्यावर तीळ घालायचे, मग ते तळल्यावर छान दिसतात वर. असं वाफवायला ठेवायचं. त्याला वाफवायला पंधरा वीस मिनटं लागतीलच. बघा आता हे असं वाफवायला ठेवते, झाकून ठेवते. पंधरा वीस मिनटं लागतीलच त्याला वाफवायला. वडी वाफवून झाली आपली. हे बघा जरा गार पण झाली. आता मी ही काढते आणि मग सुरीने कापून घेऊ. हे बघा काढून घेते मी. हे बघा चांगली वाफवली. हे बघा आता मी कापून घेते. सुरीला थोडंसं तेल लावून घेतले. आपल्याला किती मोठ्या कापायच्या त्या आपल्या ह्याने कापायच्या. हे बघा हे बघा हे बघा ह्या अशा वड्या मस्त कापून झाल्या. थोडंसं साईड साईडचं जरा हा शेप वेगळा येतो, बाकी मधल्या छान शंकरपाळ्यांसारख्या. आपण चौकोनी कापू शकतो, शंकरपाळ्यांच्या आकाराच्या कापू शकतो. हे बघा तेल चांगलं तापलंय. चांगल्या अशा लाल होईपर्यंत तळू द्यायच्या.
हे बघा, आपल्या ह्या सगळ्या वड्या तळून झाल्या. तीळ बघा किती सुंदर दिसत आहेत त्याच्यावर. चांगल्या कुरकुरीत वड्या झाल्या. कशा वाटल्या कोथिंबिरीच्या वड्या तुम्हाला? आणि ह्या कुणी कुणी चौकोनी आकारात पण कापतं. मी शंकरपाळ्यांच्या आकारात कापल्यात. कुणी असे गोल रोल उंडे करून कोथिंबिरीची वडी करतं, त्याच्या गोल गोल होतात. ह्या मी शंकरपाळ्याच्या आकाराच्या कापल्यात. छान कुरकुरीत झाल्यात बघा मस्त. कशा वाटल्या कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.